वर्णविचारात काल आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, त्याचे एक शॉर्ट रिव्हिजन मी घेते बघा. म्हणजे बेसिक तर पार्ट पाहिलाच, याशिवाय वर्णविचारात आपण वर्ण म्हणजे काय पाहिलं? तोंडावाटे उच्चारला जाणारा मूळ ध्वनी, ज्याला आपण वर्ण असे म्हणतो. त्यानंतर आपण वर्णमालिका पाहिली, जी किती वर्णांची होती? 52 वर्णांची, बरोबर आहे. त्यात आपण नंतर स्वर आणि स्वरांचे प्रकार पाहिले, बरोबर. ज्या वर्णांचा उच्चार तोंडावाटे सहज आणि स्वतंत्रपणे होतो त्याला तुम्ही काय म्हणणार? स्वर, बरोबर. स्वर त्यांनाच तुम्ही विवृत किंवा अच म्हणू शकता. का म्हणू शकता? कारण स्वरांचा उच्चार करत असताना आपले तोंड उघडे आणि पसरलेले असते, म्हणून स्वरांना आपण विवृत किंवा अच म्हणतो, बरोबर. स्वरांचे मूळ प्रकार पाहिले तीन, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला कमी कालावधी लागतो त्याला म्हणा ऱ्हस्व स्वर. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला जास्त कालावधी लागतो याला म्हणा दीर्घ स्वर. आणि दोन स्वरापासून तयार झालेल्या स्वराला म्हणा संयुक्त स्वर. त्यानंतर आपण द्विगुणित स्वर एक पाहिला. एकच ऱ्हस्व स्वर पुन्हा येतो, त्याला आपण द्विगुणित स्वर म्हणतो. म्हणजे अ अधिक अ बरोबर आ, ऱ्हस्वई ऱ्हस्वई दीर्घई, ऱ्हस्व उ ऱ्हस्व उ दीर्घ उ, बरोबर. त्यानंतर आपण उच्चारावरून दोन प्रकार पाहिले. एक पहिला सजातीय, दुसरा पहिला विजातीय. एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना आपण सजातीय म्हणतो. तीनच जोड्या पाहिल्या होत्या, अ आ, ई ओ, राईट. त्यानंतर विजातीय, भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना आपण विजातीय स्वर म्हणतो. कोणकोणत्या होत्या? ह्या तीन जोड्या सोडून किती जोड्या तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर आपण स्वरादी आणि स्वरादींचे प्रकार पाहिले. ज्याच्या आधी स्वर येतो त्याला आपण स्वरादी असे म्हणतो. त्यात पहिला पाहिला अनुस्वार. अक्षरावरील ज्या शीर्षबिंदूचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होतो त्याला तुम्ही अनुस्वार म्हणा. आणि अक्षरावरील ज्या शीर्षबिंदूचा उच्चार नाकातून आणि ओझरता होतो याला तुम्ही अनुनासिक म्हणा. पाहिले. त्यानंतर आपण विसर्ग पाहिला. विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. विसर्गाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा आपण बाहेर सोडून देतो. विसर्गाचा उच्चार ह या वर्णाला थोडा हिसडा दिल्यासारखा होतो, पाहिले. त्यानंतर आपण व्यंजन, व्यंजनांचे प्रकार पाहिले. व्यंजन त्यालाच तुम्ही स्वरांत म्हणू शकता, त्यालाच तुम्ही परवर्ण म्हणू शकता, त्यालाच तुम्ही संवृत म्हणू शकता आणि त्यालाच तुम्ही हल म्हणू शकता, बरोबर. वर्णमालेतील ज्या वर्णांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वराची मदत घेतली जाते त्याला म्हणता तुम्ही व्यंजन.
व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी शेवटी स्वर मिसळावाच लागतो, म्हणून व्यंजनांना आपण स्वरांत म्हणतो. व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी परवर्णाची मदत घेतो, म्हणून व्यंजनांना आपण परवर्ण म्हणतो. व्यंजनांचा उच्चार करत असताना आपले तोंड बंद आणि संकुचित राहते, म्हणून व्यंजनांना आपण संवृत म्हणतो. आणि व्यंजन ही अर्धी असतात, म्हणून त्यांना आपण हल असे म्हणतो. त्यानंतर आपण मूळ प्रकार पाहिले 7. पहिला पहिला स्पर्श व्यंजनांचा, बरोबर. क पासून म पर्यंतच्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जेव्हा मुखावाटे बाहेर पडते तेव्हा ती मुखातील प्रत्येक अवयवाला स्पर्श करते, म्हणून त्यांना तुम्ही स्पर्श व्यंजन म्हणू शकता. त्यांना तुम्ही वर्गीय म्हणू शकता, कारण ते 5 वर्ग आहे आणि स्पर्श आहे म्हणूनच तुम्ही त्यांना स्पृष्ट म्हणू शकता. त्यानंतर दुसरा प्रकार पाहिला अनुनासिकांचा, त्याला परसवर्णही म्हणतात. का म्हणतात ते मी पुढे सांगणारच आहे. आता अनुनासिक म्हणजे 5 गटातली शेवटची लाईन ग, न, न, न आणि म यांचा उच्चार नाकातून होतो, म्हणून याला आपण अनुनासिक असे म्हणतो. नंतर तिसरा प्रकार पाहिला आपण अर्धस्वरांचा. ए व र ल ही व्यंजने अनुक्रमे इ, उ, रु, रू या स्वरांच्या जागी येतात, म्हणून त्यांना आपण अर्धस्वर म्हणतो. त्यांनाच आपण अंतस्थ म्हणतो आणि त्यांनाच आपण ईषत विवृत असे म्हणतो. त्यानंतर चौथा प्रकार पाहिला उष्म्यांचा. श, श, स यांचा उच्चार करत असताना तोंडात हवेचं घर्षण होतं, घर्षणाने उष्णता निर्माण होते, म्हणून त्यांना आपण उष्मे असे म्हणतो. त्यालाच तुम्ही घर्षक म्हणा, त्यालाच तुम्ही ईषत स्पृष्ट म्हणा, कारण मुखातील काही अवयवाला स्पर्श होतो म्हणून अर्धस्पर्श, ईषत स्पृष्ट. त्यानंतर आपण स्वतंत्र वर्ण पाहिला, कोणता होता? ळ. कारण सर्व व्यंजन कुठून आले? संस्कृत मधून. ळ हे एकच व्यंजन आहे जे कुठून आलंय? कानडी भाषेतून, म्हणून ते आपण स्वतंत्र मानतो. त्यानंतर आपण महाप्राण 1 आणि अल्पप्राण 2 असे 2 प्रकार पाहिले. ज्या वर्णांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते याला म्हणा महाप्राण, आणि सौम्य पद्धतीने बाहेर फेकली जाते याला म्हणा अल्पप्राण. 5 गट जे होते आपले त्यात तुम्ही क्रमाने करा, अल्पप्राण, महाप्राण, अल्पप्राण, महाप्राण, अल्पप्राण. शिल्लक राहिलेल्यापैकी मूळ महाप्राण ह आणि श, श, स, म्हणजे असे गटातले 10 आणि हे 4 असे 14 महाप्राण होते आणि बाकी उरलेले 20 अल्पप्राण होते, बरोबर. त्यानंतर आपण उच्चारावरून 2 प्रकार पाहिले, कठोर आणि मृदू. ज्या व्यंजनांचा उच्चार करायला कठीण वाटतं किंवा कठोर उच्चार होतो त्याला म्हणा कठोर व्यंजन, आणि ज्यांचा उच्चार कोमल होतो, नाजूक होतो, मृदू होतो त्याला म्हणा मृदू व्यंजन. त्यातही सोप्याच पद्धतीने सांगितलं होतं, 5 गटातल्या सुरुवातीच्या 2 लाईनी कठोरच्या, शिल्लक राहिलेल्या 3 लाईनी मृदूच्या, आणि कठोर मध्ये फक्त शिल्लक राहिलेल्यापैकी काय घेतलं होतं आपण? श, श, स, 3च. म्हणजे हे 2 लाईनी म्हणजे 10 आणि 3 13 कठोर, 21 मृदू होते, बरोबर.
त्यानंतर आपण उच्चार स्थानावरून 9 प्रकार पाहिले. जे उच्चार स्थान कंठापासून सुरू केलं तर कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य आणि दोन दोन असलेले 4 असे 9 प्रकार पाहिले होते. कंठे म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करण्यासाठी आपल्याला कंठाचा विशेष उपयोग करावा लागतो त्याला म्हणा कंठ्य. सुरुवातीच्या 2 लाईनी अ आ आणि विसर्ग एक त्यात घ्यायचा आणि पहिला गट व्यंजनाचा क ख ग घ ग आणि शिल्लक राहिलेल्या पैकी ह, कंठात अक्का ह असं पाठ करा, त्याला आपण कंठे व्यंजने म्हणू. त्यानंतर तालव्यकडे आलो होतो. नंतरचे 2 स्वर ई ई, दुसरा गट च छ ज झ न आणि यश, ते होते तालव्य, त्याला तुम्ही ताईचे यश असं पाठ करा. त्यानंतर आपण मूर्धेकडे आलो होतो, मूर्धन्य. मग मूर्धन्य वर्ण उ ओष्ठ्य असल्यामुळं तिथं जरा उडी मारली, पुढचा एक घेतला, कोणता होता? रू. आणि पुढचा तिसरा क्रमबद्ध गट ट ठ ड ढ न आणि उरलेल्यापैकी रशळ, हे होते मूर्धन्य, त्याला मटणाचा रस्सा असं पाठ केलं होतं. त्यानंतर चौथा पाहिला होता दंत्य, हा ना. मग नंतरचा एक स्वर रू, चौथा गट त थ द ध न आणि शिल्लक राहिलेल्यापैकी लस, याला तुम्ही पाठ केलं तर दातात लस, बरोबर. नंतर ओष्ठ्य, ओष्ठ्य म्हणजे उ आणि पाचवा गट प फ ब भ म आणि नंतर दोन दोन ए ऐ अ आणि ई, कंठ प्लस तालव्य म्हणून यांना म्हणू आपण कंठ तालव्य, बरोबर. ओ आ औ, अ अधिक उ, कंठ प्लस ओष्ठ म्हणून याला म्हणा कंठौष्ठ्य. आणि दंतौष्ठ्य एकच व्यंजन होतं, कोणतं? व, एकच. आणि दंत तालव्य डबल आले होते, च छ ज झ, ते तालव्य पण होते आणि दंत तालव्य. काय फरक आहे आपण पुढे पाहिला होता. च छ ज झ यांचा उच्चार युक्त होत असेल तालव्य आणि यांचा उच्चार अयुक्त होत असेल दंत तालव्य. मला वाटतं इथपर्यंत चालू होतो काय? आठवलं रे बाबा तेवढं. आता आपल्याला अनुस्वारांचे उच्चार पाहायचे आहेत. अनुस्वारांचे उच्चार आपण 3 प्रकारे करतो. कोणताही अनुस्वार एकाच पद्धतीनं उच्चारला जात नाही. ही येतं पेपरला. 3 पद्धतीने उच्चार होतात, एक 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 पाहू. अनुस्वाराच्या पुढे पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आलेलं असेल, काय अट आहे? अनुस्वाराच्या पुढे येणारं व्यंजन किती वर्गातलं पाहिजे? 5. आपले क ख ग घ घ च छ ज झ न ट ट ड ड न त त द ध न प प ब भ म हे 5. या 5 गटातलं असेल तर त्या अनुस्वाराचा उच्चार पण आणि लेखन पण, दोन्ही पण, उच्चार पण आणि लेखन पण पुढील व्यंजनाच्या वर्गातील शेवटच्या अनुनासिकासारखं केलं जातं. शब्दात पहा म्हणजे लक्षात येईल. इथं पहा, हा गंगा आहे, आता अनुस्वाराच्या पुढचं अक्षर चेक करायचं आपल्याला. हे अनुस्वाराच्या पुढे येणार, पुढे गच आहे, बरोबर. मग आता ग 5 वर्गातला आहे का? आहे. ती अट आहे, 5 वर्गातलं पाहिजे आहे. मग आता पुढचं जे व्यंजन आहे त्याच्या वर्गातलंच अनुनासिक घ्यायचं. ग च्या वर्गातला अनुनासिक क ख ग घ ग ग, आणि हा होतो इथं गंगा. हा गंगा झाला तयार. हे तर पेपरला परसवर्णाने लिहा किंवा कोणता शब्द परसवर्णयुक्त आहे असलं येतं, म्हणून आपण अनुस्वाराला परसवर्ण म्हणतो, अनुनासिकाला. ते त्याचं कारण आहे. अनुनासिकाला परसवर्ण का म्हणतात? यामुळं याला परसवर्ण म्हणतात. म्हणजे अनुस्वाराच्या पुढे पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आले असेल तर त्या अनुस्वाराचा उच्चार आणि लेखन पुढील व्यंजनाच्या वर्गातील शेवटच्या अनुनासिकासारखे म्हणजे पंचम वर्णासारखे केले जाते. यालाच परसवर्णयुक्त लेखन असे म्हणतात. अनुनासिक वापरून लिहिणं म्हणजे परसवर्णयुक्त लेखन. आणि त्यामुळंच अनुनासिकाला आपण काय म्हणतो? परसवर्ण. हा, पण असे शब्द लिहिण्यासाठी हे संस्कृत शब्द पाहिजे, ही अट आहे. परीक्षेत दिलंय म्हणजे संस्कृतच देणार, त्याचा काही लोड घेऊ नका. आता ते कसे ओळखायचे परत, है ना, तोही विश्व आहेच, त्याचा काही लोड घ्यायचे नाही, तिथं ते देणारच. एकतर तुम्हाला पुढीलपैकी कोणता शब्द परसवर्णयुक्त आहे किंवा लिहिता येतो किंवा कोणते लेखन परसवर्णयुक्त योग्य आहे असं प्रश्न येतो पेपरला. आता समजा वसंत आहे, सिंपल आहे, काही नाही, आपल्या आपल्या भाषेत डोक्यात ठेवायचं, काही डोकं लावायचं नाही, पाठ बीट काही करायचं नाही, आपल्या भाषेत लक्ष ठेवायचं. काय करायचं आपल्याला, लक्ष द्या, अनुस्वाराचं अक्षर सोडून द्यायचे, अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या. त्याच्या पुढचं व्यंजन बघा, पुढं काय रे बाबा, त आहे, त. मग झालं, त च्या वर्गातला अनुनासिक घ्यायचं, त थ द ध न, नळाचा, तो नळाचा न घ्यायचा आणि लिहायचा वसंत. एवढं सोपं आहे. ते पुस्तकी व्याख्या म्हणलं की अवघड वाटते, तिच्यात ते आपोआप येतं, ते आपोआप आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या भाषेत डोक्यात घ्या पहिले. आता चंचल आहे, अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या, पुढं कोणतं व्यंजन आहे, च. त्याला मग च च्या वर्गातला अनुनासिक घ्या, च छ ज झ न न. मग हा काय होतो, चंचल, म्हणून ते न होय, ते त्र असतं तर हे चत्रचल झालं असतं.
मला झालं असतं की चंचल. ते ये असतं तर हे चयंचल झालं असतं, पण ते तसं नाहीये, मुळात हा न आहे, बरोबर. आंबू, आता अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या. पुढचं बघा रे बाबा, पुढं काय आहे? ब. ब च्या वर्गातला अनुनासिक प फ ब भ म घेतला म आणि लिहायचं आपलं. इतकं सोपं आहे ते, पाठांतर करू नका. मग ह्याच्यावरून तुम्हाला लगेच लक्षात येतं. अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या, पुढचं व्यंजन बघा. 5 वर्गातलंच का पाहिजे तुम्हाला लक्षात आलं असेल, कारण अनुनासिक घ्यायचंय ना, आणि 5 वर्गाच्या बाहेर चालल्यावर अनुनासिक घेणार कुठला आहे, म्हणून ते 5 वर्गातलं पाहिजे. मग त्याच्या वर्गातलं अनुनासिक घ्या आणि लिहा, इतकं सोपं आहे, बरोबर. तर ते तुमच्या भाषेत समजून घ्या, मग आपोआप पुस्तकी नियम येतो. पंडित, अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या, पुढचं व्यंजन बघा कोणतं आहे? ड. ड च्या वर्गातला अनुनासिक ट ठ ड ढ न बाणाचा लिहिलाय ते न बाणाचा, हा ना. शंकर, अनुस्वाराचं अक्षर सोडून द्या, पुढं काय लिहा? शंकर. तो मुळात न उच्चार नाही आपण करतो, पण तो असा ग युक्त उच्चार आहे. शंकर लिहिला, बरोबर. आता हे जे आहे ना शिवाजीनगरचं बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय पाहिलं असेल ना तुम्ही, पुण्यात करता ना, कुठं फिरता मॅडम, आम्ही अभ्यास करतो. <laughs> शिवाजीनगरला बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय आहे. त्या मुख्यालयावर लोकमंगल हे खूप मोठं नाव आहे. जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा एक वेळेस लक्ष करा, मोठं नाव टाकलेलं आहे लोकमंगल असं टाकलेलं आहे, असं आहे ते नाव. म्हणजे आता हे सर्वसामान्याला कळत नाही, कारण मलाही बरेच जण विचारले असलं काय लिहिलंय लोकमडगल, असं वाटतं, साहजिक आहे वाटणं, कारण त्यांना ते माहित नाही ना, त्यांना ते माहित नाही. पण तुम्ही ते लिहू शकता ना, बिलकुल लिहू शकता. हे तर लोकमंगल आपण अनुस्वार देऊन लिहितो, आपल्याला ती सवय पडली आहे, पण असं लिहिलं तर चुकलंय असं नाही, बिनधास्त लिहू शकता, उच्चारही आणि लेखनही. आता मला पंडित लिहायचंय तर मी बाणाचा न वापरून नाही लिहू शकते, ऑथेंटिक आहे, प्रमाण आहे, बिलकुल लिहू शकता. आता गंगा पण अनुस्वार काढून लिहायचंय तर तुम्ही तिथं ग वापरून लिहू शकता, काहीच अडचण नाही. कोणते आता हे जे लिखाण आहे तुम्ही दोन्ही पद्धतीने बिलकुल करू शकता, प्रमाण लिखाण आहे. फक्त आता लोकांना ही सवय आहे, ही सवय नाहीये. आणि तुम्ही लिहिलं तर म्हणाल हे काय लिहायले तिसरंच, असं होईल. पण तुम्ही लिहू नका आता, कारण काही मंदिरावर पण बघा मंदिर असं काढलेलं असतं, आहे काय मंदिरावर असलं करेक्ट आहे ना, काही चुकीचं नाहीये, लिहू शकतो आपण, काय अडचण आहे, नियमच आहे. अनुस्वाराच्या पुढे पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आले असेल तर त्या अनुस्वाराचा उच्चार पण आणि लेखन पण पुढील व्यंजनाच्या वर्गातील शेवटच्या अनुनासिकासारखे म्हणजे पंचम वर्णासारखे केले जाते. करा. म्हणून ते जे आता ज्यानं लिहिलंय, एकतर ते एमपीएससीचा अभ्यासक असेल 100%, 100%, मराठीचा अभ्यासक असेल, पण मराठीचा अभ्यासक तिथं जाणार नाही, त्यामुळे 100% ते एमपीएससीतूनच तिथं गेलेला असणार आहे. त्यांना बराबर असं नाव टाकून ठेवलंय वर मोठं लोकमंगल, म्हणजे हे कसं लिहिलंय त्यांनी परसवर्णाने, बिलकुल लिहू शकता, काही अडचण नाही. आणि मला संत लिहायचंय, चालेल ना. आता हा संत तर आपण लिहितोच, पण परसवर्णाने पण तुम्ही लिहिले असं तर लोक त्याला काही चुकीचं म्हणणार नाही. म्हणले तरी त्याच आता त्याला माहित नाही, आपल्याला माहित आहे ना, आपण लिहू शकतो. असंही लिहू शकता, असंही लिहू शकता, नियमच आहे. अनुस्वाराच्या पुढे पहिल्या 5 वर्गातील व्यंजन आले की अनुस्वाराचा उच्चार आणि लेखन पुढील व्यंजनाच्या वर्गातील शेवटच्या अनुनासिकासारखे म्हणजे पंचम वर्णासारखे केले जाते. झालं पाठ. तुमच्या तुमच्या भाषेत तरी कळते ना, अनुस्वाराचं अक्षर सोडायचं, पुढचं व्यंजन पाहायचं, त्याच्या वर्गातला अनुनासिक घ्यायचं आणि लिहायचं. झालं, एवढा साधा नियम आहे, काही अवघड नाही. कळला? हा झाला अनुस्वाराचा पहिला उच्चार.